Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि जवळपास आता 12 वाजत आलेले आहेत आणि काँग्रेसचे जे बाळासाहेब थोरातांचं यशोधन कार्यालय आहे या ठिकाणी आमदार सत्यजित तांबे यांनी ही नगरपालिकेची निवडणूक हातात घेतल्यानंतर आपण बघू शकता की या यशोधन कार्यालयामध्ये तुफान गर्दी या समर्थकांची झालेली आहे आणि जवळपास सत्यजित तांबे यांनी आपल्या जे उमेदवार आहे यांची जवळपास यादी ही फायनल केलेली आहे आणि C News Marathi च्या हाती ही विश्वसनीय सूत्रांची यादी या ठिकाणी हाती आपल्या लागलेली आहे. यातून प्रभाग क्रमांक 1 मधून दिलीप पुंड यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्याच प्रभागातून जो नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आहे या ठिकाणी खटाटे सीमा महेश यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 2 अ मधून बोराडे भारत चंद्रभान यांना ही उमेदवारी देण्यात आली आहे आणि सर्वसाधारण महिलेमधून दिघे अर्चना सुभाष यांना उमेदवारी देण्यात आल्याचं समजतंय. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 3 मधून नागरिकांचा मागास प्रवर्गामधून जे सौरभ कासार आहेत यांना उमेदवारी देण्यात आली आहे. जे माजी उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत विवेक कासार यांचे ते सुपुत्र आहेत. त्याचबरोबर महा आघाडी म्हणून या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटालाही 2 जागा सोडल्याचं या यादीमध्ये दिसून येत आहे. यामध्ये जे महा विकास आघाडीतील जो घटक पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट, त्या ठिकाणचे प्रभावी त्यांचे कार्यकर्ते अमोल कवडे यांच्या ज्या पत्नी आहेत यांनाही उमेदवारी दिल्याची चर्चा या ठिकाणी आहे. त्यांचंही नाव यादीमध्ये दिसून येत आहे. प्राची भानुदास काशीद असं त्यांचं माहेरकडचं नाव असल्यानं त्यांनाही उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 4 ब मधून सर्वसाधारण मधून किशोर पवार यांना उमेदवारी दिल्याचं समजतंय. त्या ठिकाणी जे काँग्रेसकडून इच्छुक होते सत्यजित तांबे यांनी आणि बाळासाहेब थोरात यांचे जे विश्वासू सहकारी मानले जात होते ते पत्रकार सतीश आहेर यांना मात्र या ठिकाणी डावलण्यात आलेलं आहे. आणि प्रभाग क्रमांक 5 नागरिकांचा मागास प्रवर्ग यामधून सातपुते अनुराधा निलेश यांना उमेदवारी दिल्याचं दिसतंय. 5 जो ब आहे सर्वसाधारण पुरुष यामधून विश्वास मुर्तडक यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. 7 अ मधून मालती धनंजय डाके यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आणि त्याचमधून जे माजी नगरसेवक राहिलेले ते सर्वसाधारण 7 ब प्रभागातून त्या ठिकाणी नितीन अभंग यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आल्याचं समजतंय. त्याचबरोबर 8 अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेमधून जीवन पांचेरिया हे सत्यजित तांबे यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या पत्नीला या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 8 ब मधून सर्वसाधारण मधून गणेश गुंजाळ यांना उमेदवारी दिल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर 9 अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग मधून पठाण अमजद खान यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 9 ब मधून सर्वसाधारण मधून विजया जयराम गुंजाळ यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी साधारणतःपणे ह्या जवळपास काँग्रेसच्या आमदार सत्यजित तांबे यांच्या ज्या उमेदवारी आहेत याची यादी आपल्याकडे आलेली आहे. त्याचबरोबर 11 अ मधून पगडाल सरोजना संदीप यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 12 अ मधून जे पुन्हा एकदा बाळासाहेब थोरात यांचे विश्वासू सहकारी राहिलेले किशोर बद्रीनारायण टोकसे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. 12 ब मधून सर्वसाधारण महिलेमधून शहा प्रियंका श्रीपाल यांना उमेदवारी दिल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर 13 अ मधून अनुसूचित जाती महिला या ठिकाणी जे उबाठाचे सक्रिय कार्यकर्ते आहे, माजी शहर अध्यक्ष राहिलेले आहे, परत शहर अध्यक्ष झालेले अमर कतारी यांच्या ज्या पत्नी आहे कविता कतारी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण जागेतून 13 ब मधून शैलेश कलंत्री हे जे माजी नगरसेवक होते यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि 14 अ मधून सर्वसाधारण महिलेमधून नंदा मुकुंद गरुडकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. जवळपास 23 नगरसेवकांची यादी आमदार सत्यजित तांबे यांनी फायनल केलेली आहे आणि 7 एक उमेदवारी जे प्रभाग बाकी आहेत त्यावरती ही यादी अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी सत्यजित तांबेंची या ठिकाणी तयार होणार आहे. आणि नगराध्यक्ष पदासाठी जवळपास या ठिकाणी त्यांच्या ज्या पत्नी आहेत, विद्यमान विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे या नगराध्यक्ष पदाचा चेहरा असणार आहे. सर्वसाधारणपणे थोड्याच वेळामध्ये आपल्याला महायुतीच्या कार्यकर्त्यांची यादी मिळणार आहे आणि संगमनेर नगरपालिकेची टक्कर महायुतीचे आमदार अमोल खताळ वर्सेस विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांच्यातच होणार आहे. आणि यामध्ये बहुतेक आपण 2 दिवसापासून पाहिलं की अपक्षांनी बाजी मारली आहे, अपक्षांनी आपली उमेदवारी फॉर्म भरून ठेवलेला आहे. माघारी नंतर किती अपक्ष माघारी घेतात आणि या दोन्ही उमेदवारांमध्ये कशी लढत होते याकडे संगमनेर शहरवासियांचं लक्ष लागून आहे. C News मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.